मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. मला वाटतं वारंवार तुम्हाला वेळ द्यावा लागतोय, शेतीच्या कामधंद्याचे दिवस आहेत, तरी पण प्रत्येक वेळेस तुम्ही मौलिया या निवडणुकीचा जो आपला अजेंडा आहे, अगदी गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी केलेली कामं असतील, केलेली जनतेची सेवा, तालुका पातळीवर शासकीय योजनेच्या माध्यमातून आपण केलेली विकास कामं, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना, हे सर्व घेऊन आपण जनतेच्या दरबारात जात आहोत. आणि भविष्यामध्ये आणखी आपला काय रोड मॅप आहे, काय आपल्याला कामं करायची आहेत, हा विषय घेऊन आपण जनतेच्या दरबारात जात आहोत. मला वाटतं पुस्तिका आपल्यापर्यंत पोहोच झालेली आहे. काय काय कामं केली त्याच्यात सगळी माहिती त्या पुस्तिकेमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी आनंदाच्या गोष्टी अशा घडल्या की जो संजय गांधी निराधार योजनेचा जो पगार असतो, पहिले तो काही वर्षांच्या पूर्वी 6,000 होता, नंतरच्या काही काळामध्ये 1,000 झाला. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, अजितदादांचा महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर ते 1,000चा पगार 1,500 रुपये करण्यात आलेला आहे. आणि आता तो 1,500चा 2,100 रुपये करण्याचा निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आपल्या मालेगावचा जरी विचार केला तर मालेगावने एक रेकॉर्ड काम केलेलं आहे. 71,000 लोकांचे आज पगार चालू आहेत. जे 65 वर्षाच्या वरचे आमचे आई वडील वृद्ध आहेत, विधवा बहिणी आहेत, अपंग दिव्यांग व्यक्ती आहेत, त्यांचे 71,000 लोकांचे पगार चालू आहेत. दुसऱ्या तालुक्याचे जर तुम्ही माहिती घेतली, 5,000, 7,000, जास्तीत जास्त 9,000, आपल्या तालुक्यात 71,000 शहर आणि तालुका धरून रेकॉर्ड काम. आणि ते 1,500चं आता 2,100 रुपये करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केलेला आहे. दुसरी एक आनंदाची बातमी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, की ज्या योजनेच्या माध्यमातून साधारणपणे दर महिन्याला 1,500 रुपये सन्मान निधी बहिणींच्या खात्यावर दिला जायचा. मालेगावचा जर विचार केला तर 2,25,000 बहिणींच्या खात्यावर 7,500 रुपये ऑलरेडी वर्ग केलेले आहेत.
आपण सर्वांनी टीव्हीच्या बातम्यांमध्ये पाहिलेलं आहे, विरोधी पक्ष ही योजना बंद व्हावी म्हणून हायकोर्टमध्ये पण गेलेले होते. बातम्या पाहत आपण, परंतु माननीय हायकोर्टने त्याला स्टे दिला नाही. उलट ही योजना चांगली आहे अशा प्रकारची शाबासकी माननीय हायकोर्टने त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे एकीकडे विरोधी पक्ष, विरोधी उमेदवार ही योजना बंद करायची भाषा करतात. आता आपल्या सरकारने निर्णय केला 1500 रुपयाचे 2100 रुपये प्रमाणे बहिणींच्या खात्यावर पैसे दिले जाणार आहे. आणि म्हणून हा एक चांगला निर्णय त्या ठिकाणी झाला. मागच्या 4-5 दिवसांपूर्वी भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब धुळ्याच्या सभेमध्ये त्या ठिकाणी प्रचारासाठी आले होते आणि त्या सभेमध्ये प्रधानमंत्री मोदयांनी घोषणा केली, PM किसान जो निधी वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला जातो, त्याच पद्धतीने राज्य सरकारचा नमो शेतकरी 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर दिले जातात. 6 आणि 6 12,000. प्रधानमंत्री महोदयांनी घोषणा केली, हे 12,000 रुपये आता 15,000 रुपये आम्ही शेतकऱ्यांना देऊ. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, आपल्याला माहिती आहे भारतातलं maharashtra एकमेव राज्य आहे. मालेगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांना 164 कोटी रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आदिवासी बांधवांच्यासाठी 3,000 घरं, 5 कृषी महाविद्यालय, महिला रुग्णालय, खूप मोठी यादी विकास कामांची त्या ठिकाणी आपल्या समोर ठेवलेली आहे. दुसरा एक क्रांतिकारी निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी घोषित केला. पुढचं सरकार तर महायुतीचंच सरकार असणार आहे आणि सरकार आल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्याचं वचन, घोषणा आपल्या या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करेन, आतापर्यंत दिलेला प्रत्येक शब्द आपल्या सरकारने पाळला. महिलांच्यासाठी, तरुणांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, आदिवासी बांधव असतील, दलित समाज बांधव असतील, सर्व समाजाच्या घटकांच्यासाठी अनेक योजना आपल्या सरकारने केल्या, त्याची अंमलबजावणी केली. छोट्यातला छोटा जरी समाज असेल तरी त्याच्यासाठी महामंडळ निर्माण करून त्या ठिकाणी त्या समाजाची प्रगती करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि आपल्या या भागाचा जर विचार केला तर नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प, मला वाटतं की आपल्या 45 वर्षांच्या पासूनची जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्याच्या मान्यतेचे प्रशासकीय आदेश निघाले, नुसता आदेश नाही निघाले तर त्याचं निविदा टेंडर पण निघालेले आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर कशी करता येईल, ते पाणी आपल्या या तालुक्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत कसं पोहोचवता येईल, गिरणा नदीचं पाणी मोसम नदीमध्ये टाकणं, मोसम नदीवरनं माळ माथ्याच्या पर्यंत सगळीकडे अनेक गावांपर्यंत पोहोचवणं, 525 कोटी रुपये त्याच्यामध्ये धरण्यात आलेले आहेत त्या 7,500 कोटींमध्ये. आणि म्हणून माझी एवढीच विनंती आहे की खूप सर्वांनी पाठपुरावा करून, सर्वांनी मेहनत करून आपण आपल्या मालेगावचं नाव मोठं केलं, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात योजनांचा लाभ आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. नानाजी देशमुख पोकरा योजना पुढच्या 6 वर्षांच्यासाठी सोपी गोष्ट नाही आणि पूर्ण तालुका रिपीट झालेला maharashtra तला फक्त आपला मालेगाव तालुका आहे. विशेष बाब म्हणून मला वाटतं महाराज, आम्ही धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या हाजी मलंगच्या नामकरण मुक्ती कार्यक्रम जो असायचा श्री मलंगगड करणं, त्याला सर्वजण आपण जायचो. महाराज तेव्हा जरी सिनियर होते तरी आमच्या तरुणांना ते मार्गदर्शन करायचे. आणि जेव्हा धर्मवीर आनंदजी दिघे साहेब तो गड चढायचे श्रीमलंगगड, तर गड म्हणजे पायऱ्या चढल्यानंतर थोडं आपल्याला धाप लागायचा, तर आपण थोडं बसतात. तर असंच दिघे साहेब थोडस धाप लागला तर ते बसलेले आणि माऊलींनी हेच उपरणं काढून दिघे साहेबांना वारा घालून आपल्या मालेगावच्या भावना, प्रेम, आदर, मला वाटतं ते पुण्य या गोष्टी कोणाच्या नशिबात राहत नाही, ते पुण्य माऊलींनी त्या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. मी एवढंच सांगतो की आपण सर्वांनी मिळून मालेगावचं नाव खूप कष्टाने मोठं केलेलं आहे. मालेगावच्या नावाला धक्का लागणार नाही याची काळजी प्रत्येकाने आपण सर्वांनी घेतलेली आहे. आणि म्हणून मी काही कोणावर टीका टिप्पणी करायला इकडे आलेलो नाही. त्याच्यात वेळ वाया घालवणं आणि आपलं तोंड खराब करणं ही आपली संस्कृती नाही आहे.
आणि कोणाला किती किंमत द्यायची ते पण आपण ठरवलं पाहिजे, आहे का नाही? काही लोकांचे असं वाटत की मीच हुशार छे आणि जनता सगळी येडी छे बाबा, आहे का नाही? हा, मी लोकांना काहीतरी व्हल्गर सारखं बोलायचं, येडं वाकडं बोलायचं, ज्येष्ठांच्या विषयी खालच्या पातळीवर बोलायचं, दादा भुसेच्या वडिलांच्या विषयी अपशब्द वापरायचे. मी बोललो हरकत नाही, मुद्दे नाही, फक्त वल्गरबाजी करायची, येडं वाकडं बोलायचं. आणि यांची नुराकुस्ती चालू आहे. नुराकुस्ती समजतं ना? हा, WWF. हा, टीव्हीला आपण WWF पाहतो ना. हा, एकनी दुसराला उभं करेल छे, दादा भुसेचे मत खातो. लोक एवढे सोपे आहे का? आहे का नाही? बर, एकाने दुसऱ्याला स्पॉन्सर्ड उभं केलेलं आहे, फायनान्स. आणि दुसरा काय बोलतो, मला माहित छे आमचं डिपॉझिट जमा होणार छे, पण डिपॉझिट जरी जमा होईना तरी मी नफा माझा राहणार छे, असं बोलतायत. तर त्यांना असं वाटतं की जनता बाबा आम्ही फार वेडं बनणार राहिलो आणि लोक वेडं होत आहेत, एक टाइमपास म्हणून, आहे का नाही? तर त्यांना जेवर तर चालूच आहे आपलं गाणं. सकाळी 8 वाजेपासून चालू आहे. सकाळी 8 वाजेपासून घरी कोण पण आला तेव्हापासून तर रात्री 10-11 वाजेपर्यंत आपण नेहमी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो, निवडणुकीपुरतं नाही. माझी आता विनंती एवढीच आहे, साक्रीला सभा आहे आणि साक्रीच्या सभेला मला जायचं असल्यामुळे पैलवान साहेब, आता पैलवानला ताब्यात धनुष्यबाण. आम्ही आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.
ते मी थोड्या वेळात फोन करतो.